विद्यापीठ हे आर एस एसचा अड्डा झालीत. जातीवादाचं मूळ विष विद्यार्थ्यांच्या डोक्यात विद्यापीठातूनच पेरलं जातं. महाविद्यालयांमध्ये जाती जाती धर्माधर्मात विद्यार्थ्यांना विभागून विद्यापीठ जर त्या ठिकाणी पुढाकार घेत असेल तर हे दुर्दैवी आहे. खरं तर महाविद्यालयांमध्ये, विद्यापीठामध्ये विद्यार्थी घडवण्याचं केंद्र म्हणून पाहिलं जातं. विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्याला एक चांगली कलाटणी, चांगलं ज्ञान, चांगल्या संधी उपलब्ध करून देण्याचं काम म्हणजे विद्यापीठ आणि विद्यापीठाअंतर्गत असलेली महाविद्यालय. पण महाविद्यालयामध्ये जर तुम्हाला शैक्षणिक गोष्टी सोडून धार्मिक किंवा इतर गोष्टी जर शिकवल्या जात असतील तर विद्यापीठाचा हा भोंगळ कारभार त्यांच्या विचारांची दिवाळखोरी मांडणारा आहे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने निर्णय घेतला की कुंभमेळा नाशिकमध्ये जो काही होणार आहे त्या कुंभमेळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी श्रमदान करावं, त्यांना अतिरिक्त दोन गुण दिले जातील. विद्यार्थ्यांचा काय संबंध? विद्यार्थ्यांना आता काय साधू बनवायचंय का साधूचं प्रशिक्षण द्यायचंय? बरं, विद्यापीठांमध्ये एका जाती धर्माचे विद्यार्थी शिक्षण घेतात का? वेगवेगळ्या धर्माचे विद्यार्थी जर तिथं शिक्षण घेत असतील तर दोन मार्कासाठी धर्मनिरपेक्ष असलेल्या आपल्या सगळ्या विद्यापीठांना, सगळ्या शैक्षणिक संस्थांना, एकंदरीत या भारताच्या लोकशाहीला तुम्ही धर्मनिरपेक्षतेचं त्या ठिकाणी बाजूला सोडून तुम्ही जर धर्मांध विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करणार असतील तर इथं जबाबदार नागरिक अजूनही जिवंत आहेत. मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तर एक कार्यकर्ता म्हणून निषेध केलाच, कारण विद्यापीठांमध्ये जी काही कुलगुरू बसली, काही वेगळ्या वेगळ्या विभागाचे प्रमुख बसले, काही प्राध्यापक मंडळी, डॉक्टरेट मंडळी जी बसली, ही बऱ्यापैकी आर एस एसचं काम करतात. विद्यापीठांमधून आर एस एसचे विद्यार्थी घडवले जातात, त्यांची विचारधारा पेरली जाते आणि तीच संस्कृती जर विद्यापीठाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये लादली जात असेल, खबरदार, आम्ही हे खपवून घेणार नाही. तुम्हाला हे सगळं करायचं असेल तर आर एस एसचे आहेत ना तिथं, त्या टाळक्यांना कामाला लावा, काय अडचण आहे? त्यांच्याकडे लोक भरपूर आहेत हापचड्ड्या घालून, त्यांना पाठवा कुंभमेळ्यामध्ये. अहो, कुंभमेळ्यासाठी तुम्ही तिथली झाडं तोडणार, तिथलं वातावरण घाण करून टाकणार, पर्यावरण दूषित करून टाकणार आणि आता विद्यार्थ्यांना तिथं पाठवून तुम्ही जर त्यांच्या बुद्धीमध्ये विनाकारण स्वच्छतेचं किंवा इतर गोष्टीची सेवा घुसडणार असाल तर तुमची लोक वापरा, विद्यार्थ्यांचा वापर करू नये. सगळ्यात महत्वाचं, युजीसीनं सुद्धा असाच आता एक निर्णय घेतला होता. विद्यापीठांमध्ये जातीयवाद, धर्मवाद हे अजून बळकट करण्यासाठी याच शैक्षणिक वेगळ्या वेगळ्या धोरणांच्या माध्यमातून हे सगळं राबवलं जात आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने ते सगळं फेटाळलेलं असताना परत सावित्रीबाई फुले फुल्यांचं हे पुणे विद्यापीठ हे जर असा निर्णय घेत असेल तर तो दुर्दैवी आहे. महात्मा फुलेंचे विचार काय सांगतात तो? सावित्रीबाई फुलेंचे विचार काय सांगतात? याच पुण्यामध्ये इथल्याच धर्म मार्तंडांनी, वर्णवर्चस्ववाद्यांनी सावित्रीबाई फुलेंना शिक्षणाची चळवळ उभी करायला किती त्रास केला, शाळा नाही शिकवू दिल्या किंवा जाणीवपूर्वक त्रास दिल्या. आपली सावित्रीबाई थांबली नाही ही गोष्ट वेगळी. त्यांनी शिक्षणाचं जे काही व्रत घेतलं होतं किंवा ज्ञानार्जन करायचं आम्हाला आमचा समाज घडवायचा आहे हे त्यांनी ठरवलं होतं, त्यांनी ते पूर्ण केलं. पुढे चालून विद्यापीठाला माझं नाव दिलं जाईल आणि माझ्या विद्यापीठात असा निर्णय घेतला जाईल असं सावित्रीबाई फुलेंना सुद्धा वाटलं नसेल. ते ह्या कपाळ करंट्या प्रशासनाने करून दाखवलं. मला सगळ्यात मोठं दुर्दैव विद्यापीठ प्रशासनाचं वाटतं, त्या सिनेट सदस्यांचं वाटतं. ह्यांना जनाची नाही तर मनाची थोडी तरी आहे की नाही? तिथं बसून काय हे गोट्या खेळतात का? या निर्णयावर विद्यापीठामध्ये कुणीच विरोध करणार नाही का? सगळे एकमुखी संमती देणार का? तुमच्यात जर मानवी संवेदना जिवंत असतील तर विद्यार्थ्यांना फक्त मार्कासाठी कशाला करतात? त्यांचा बुद्ध्यांक वाढण्यासाठी त्यांना उलट वेगळ्या वेगळ्या स्पर्धाच्या माध्यमातून, परीक्षांच्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या बळावर मार्क्स घेऊ द्या. तुमच्या दोन मार्कासाठी विद्यार्थी भुकेलेला नाही. आणि विद्यापीठ जर अशा गोष्टी करत असतील तर हे सगळ्यात शुद्ध त्या शैक्षणिक संकुलाचं खर तर वैचारिक विकृतीकरण करण्याचा हा सगळा प्रकार आहे आणि हा दुर्दैवी आहे आणि हा पुण्यामध्ये घडलाय. पुण्यामध्ये जी माणसं विद्यापीठामध्ये बसलेत, मी नेहमी माझा वावर असतो, मी नेहमी विद्यापीठामध्ये जातो, मी नेहमी यांच्या वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज पाहतो. आर एस एस मजबूत करण्यासाठी त्यांचीच माणसं तिथं बसवली जातात, त्यांच्याच माणसाला संधी दिली जाते. ज्या ज्या वेळेस कुलगुरू बसतात तो एक विशिष्ट विचारधारेचाच असतो. मग ह्यांचीच माणसं जर सगळी करणार असतील तर विद्यापीठाला मग काय आर एस एस सेंटर म्हणून भविष्यात जाहीर करावं लागणार का? हे या कुंभमेळ्याच्या निर्णयावरून आता हे सिद्ध झालंय. पण आम्ही हे खपवून घ्यायचं का? आजही सत्यशोधक विचार, परिवर्तनवादी विचार, पुरोगामी आणि इथलं भारतीय संविधान, धर्मनिरपेक्ष विचारधारा आमच्यासाठी सर्वोच्च आहे. या निर्णयाला विद्यापीठाने तात्काळ माघारी घ्यावी, नाहीतर आम्हाला याच्या विरोधात बोलावं लागेल, याच्या विरोधात रस्त्यावर उतरावं लागेल, याच्या विरोधात आम्हाला आंदोलन करावे लागतील. विद्यापीठानं विद्यार्थ्यांना दोन मार्कासाठी जर कुंभमेळ्याला पाठवायचं असेल, कुलगुरूंनी जाऊन श्रमदान करावं, सगळ्या विभागा प्रमुखांनी श्रमदान करावं. तुम्हाला काय पुण्य मिळवायचं ते मिळवा. विद्यापीठांच्या डोक्यात विद्यार्थ्यांच्या डोक्यात विनाकारण चुकीचं काही घालू नका, आम्ही ते खपवून घेणार नाही. विद्यापीठानं जर कुंभमेळ्याच्या या दोन मार्काच्या विद्यार्थ्यांवर लादलेला निर्णय तात्काळ हा निर्णय माघारी घेतला नाही तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आम्हाला संवैधानिक पद्धतीने आंदोलन करावं लागेल, आम्हाला जागर करावं लागेल. सरकार हे चुकीचे निर्णय घेतंय, सरकार अशा निर्णयांना पाठिंबा देत असेल तर इतर धर्माच्या लोकांनी जर परत मागणी केली विद्यापीठ तेच करणार का? म्हणजे धार्मिक, जातीवादी आणि अशी केंद्र जर विद्यापीठांना आणि महाविद्यालयांना बनवायची असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि हा विद्यार्थ्यांवर अन्याय करणार आहे. मी कुठल्याही धर्माचा अनादर करणार नाही आणि करण्याची काही गरजच नाही. माझा धर्म आहे, मी हिंदू आहे आणि हिंदू असेल तर माझा धर्म माझ्या संवैधानिक मूल्यांनी मला तो कसा जपायचा, त्याचं आचरण करायचं, हे धर्मांध संस्थेनी किंवा धार्मिक विद्वेष पसरवणाऱ्या लोकांनी किंवा विनाकारण असमानता निर्माण करणाऱ्या लोकांनी आणि त्यांच्या विचारधारेनी हे विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांचा विचार लोकांवर लादू नये, हे माझं स्पष्ट मत आहे. आम्हाला जे काय करायचंय आम्ही आमच्या परीनं करू, पण तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. आमच्यावर, आमच्या मुलांवर, आमच्या एका पिढीवर तुम्ही विनाकारण करिअरचं त्या ठिकाणी त्यांच्यावर त्यांना अट्रॅक्शन देणं गरजेचं आहे, त्यांना काहीतरी मोटिवेशन देणं गरजेचं आहे. ते दिलं सोडून आणि भलतेच धंदे जर करायला लावत असतील तर आम्ही हे खपवून घेणार नाही. आम्हाला विरोध करावा लागेल, आम्हाला बोलावं लागेल. सगळ्या संस्था संघटना असतील, आम्ही जिवंत विचारांची माणसं विद्यापीठाच्या या संघी फतव्याला आम्ही विरोध करणार, विरोध केला पाहिजे. आणि मला असं वाटतं लोकशाहीमध्ये आणि संवैधानिक मूल्याला जप करून आम्ही जर समतावादी धर्मनिरपेक्ष लोकशाही मान्य करत असू तर हे असले फतवे खर तर मान्य केले गेले नाही पाहिजे. पुणेच काय, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत येणारी सगळी महाविद्यालय, सगळे विद्यार्थी या निर्णयाचा तीव्र विरोध करतील आणि विद्यापीठाला हा निर्णय मागे घेण्यासाठी भाग पाडतील. कारण असले जुलमी फतवे आम्ही कदापिही खपवून घेणार नाही असं प्रत्येक विद्यार्थी सांगेल अशी अपेक्षा मला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या सगळ्या चुकीच्या गोष्टी विद्यापीठात आणि विद्यापीठाच्या माध्यमातून चालू असतील त्याला विरोध करण्यासाठी तुमच्या माझ्यासारखी जिवंत विचारांची माणसं याच्यावर बोलत राहतील. हा विचार आपण आपलं मत नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावं एवढी माफक अपेक्षा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.